एस एन डी टी अर्थात श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाचा एकशे नववा स्थापना दिवस कुलपती आणि राज्यपाल रमेश बैस यांच्या उपस्थितीत मुंबईतल्या चर्चगेट इथल्या सर सीताराम आणि लेडी शांताबाई पाटकर कला विद्यालयाच्या हॉलमध्ये झाला. एकशे नऊ वर्षा स्थापना दिनानिमित्त राज्यपालांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. महिलांचा वाढता साक्षरता दर आणि त्यात महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं योगदान यावर त्यांनी प्रकाश टाकला. देशाच्या विकासात महिलांचं योगदान आणि सर्वच क्षेत्रात महिलांचा विकास याबद्दल त्यांनी माहिती दिली. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाद्वारे अधिक चांगले शिक्षक घडवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. विद्यापीठानं आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रदर्शन केंद्र निर्माण करावं तसंच श्रेष्ठ शंभर विद्यापीठांमध्ये स्थान मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवून विद्यापीठानं काम करावं असं आवाहन राज्यपालांनी केलं. बीजमाता म्हणून ओळख असलेल्या पद्मश्री राहीबाई पोपरे कार्यक्रमाला उपस्थित होत्या. सेंद्रिय शेती आणि स्वयंसहायता समूहातून संघर्ष यातल्या आपल्या प्रवासाबद्दल त्यांनी माहिती दिली. भावी पिढीसाठी रसायनमुक्त अन्न आणि निरोगी जीवनासाठी मातीच्या संरक्षणाची गरज त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. यावेळी राज्यपालांच्या हस्ते विद्यापीठाच्या शिक्षकांना दिले जाणारे भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे सर्वोत्कृष्ट शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले.